Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
आर्य सनातन हिंदू.
नाशिकच्या नवनिर्वाचित महापौर हिमगौरी अडके यांनी आज विधिवत पूजा करून महापौर पदाचा पदभार स्वीकारत शासकीय कामकाजाला सुरुवात केली. नाशिकच्या नवीन महापौर हिमगौरी अडके यांनी आज महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीतील महापौर कार्यालय आणि महापौर निवासस्थानात विधिवत पूजा करून प्रवेश केला. मंत्रोच्चारात पार पडलेल्या या पूजा विधीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. प्रशासक राजवट संपल्यानंतर तब्बल 4 वर्षांनी महापौर स्थान आणि दालन पुन्हा एकदा खुलं झालंय.
नक्कीच आपल्या संस्कृतीमध्ये पूजा अर्चा करून आपण कुठल्याही चांगल्या कामाला सुरुवात करतो आणि त्याचंच हे प्रतीक म्हणून आज महापौर कार्यालय आणि रामायण निवासस्थान जे आहे महापौरांचं, त्या ठिकाणी आपल्या भारतीय संस्कृतीत जे सांगितलं आहे तशी पूजा विधिवत करून आम्ही आज प्रवेश केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही औपचारिकता नसून एक काय म्हणतो, एक शुभ संकेत आहे की आता आपल्याला चांगल्या कामांना आणि पुढे जायच्या कामांना, विकासाच्या कामांना सुरुवात करायची आहे. आणि त्याच हिशोबाने उत्साहाने आणि शुभ संकेताने आम्ही आज ह्या ठिकाणी कामाला सुरुवात करत आहोत. विकासाची पर्वणी म्हटल्यानंतर जसं 100 दिवसाचा प्लॅन आणि अजेंडा तो मी लवकरच तुमच्या समोर मांडणार आहे की कुठल्या कुठल्या ठिकाणी कसं कसं दौरे करणार आहे. त्याचबरोबर कुंभमेळ्याच्या पाहणी कुठपर्यंत आहे, किती कामं झालेली आहेत, त्याचं देखील एक नियोजनबद्ध कार्यक्रम जाहीर केला जाईल. आणि ते करत असताना नक्कीच नाशिककरांच्या ज्या काही भावना आहे, नगरसेवकांच्या, लोकप्रतिनिधींच्या ज्या काही त्यांच्या प्रभागामध्ये जी काही कामं विकासाची खोळंबली असतील किंवा ज्यांना गती देण्याचं काम आपल्याला करायचं आहे, कारण कुंभासाठी जे कामं आणि नाशिकच्या विकासासाठी जी कामं गेले 4 वर्षापासून काही प्रशासकीय कारणास्तव किंवा लोकप्रतिनिधी नसल्यामुळे खोळंबली होती, त्याला आता आपण 24 तास नाही तर 48 तास असल्यासारखं काम करून प्रत्येक मिनिटात अजून एक मिनटं कसा वाढेल ते बघून तेवढा स्पीड पकडून, तसं आम्हा सगळ्यांसमोरच आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आदर्श आहे आणि देवेंद्रजी फडणवीस हे देखील 16 तास काम करतात, 18 तास काम करतात, त्यांचा देखील आदर्श समोर आहे. त्यामुळे कामाला कुठेही मागे न पाहता आम्ही सगळेच जण लोकप्रतिनिधी एकमेकांचा हात धरून नाशिकच्या विकासाकडे पाहणार आहोत.
पूजाविधीनंतर हिमगौरी आडके यांनी अधिकृतरित्या महापौर पदाचा पदभार स्वीकारला असून आजपासून त्यांच्या नेतृत्वाखाली नाशिक महानगरपालिकेचं शासकीय कामकाज सुरू झालंय. News bureau, Daksh Police News, Nashik.